सोडत राहा. अजिबात श्वास थांबवायचा नाही आहे, अजिबात श्वास थांबवायचा नाही आहे. एकदम शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम पाठीमागे निवांत झोपा, एकदम रिलॅक्स शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स, एकदम शांत अशी गाढ झोप यायला लागलेला आहे. एकदम शांत, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम गाढ अशी झोप आलेली झोपा, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम निवांत झोपा, एकदम शांत आणि एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स झोपा. आणखीन मी तुमच्या शरीरामध्ये हिप्नॉटिझम शक्ती सोडतो. एक, दोन आणि तीन. शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम शांत, एकदम गाढ, एकदम रिलॅक्स झोपा. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय तो हिप्नॉटिझमच्या आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत झोपेत आहे. एक, दोन, तीन. झोप, एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप, शांत. थोड्या वेळासाठी शांत राहायचं आहे, नाहीतर मी तुम्हाला Hypnotize करायला सुरुवात करेन. ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय त्यांच्यासाठी सूचना, आणखीन मी तुमच्या शरीरामध्ये हिप्नॉटिझम शक्ती सोडतो. आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत झोपेत झालेला आहे. डोळे बंद करून शांत झोपावंसं वाटायला लागलेला आहे. शांत झोपा, मागे निवांत झोपा, शांत झोपा, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम शांत झोपा, एकदम निवांत झोपा, एकदम शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स झोपा, एकदम शांत, एकदम गाढ, एकदम रिलॅक्स झोपा. आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. मुकेश, ज्यांच्या स्पर्श करतोय तुझ्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. एक, दोन, तीन. शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स, खाली बसून झोप. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय तू एकदम हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत जाणार. तुझ्या शरीरामध्ये मी आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. एक, दोन आणि तीन. झोप, एकदम शांत झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम निवांत झोप, एकदम निवांत झोप, एकदम रिलॅक्स झोप. आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. ज्यांना मी स्पर्श करतोय त्यांनी पुढे यायचं आहे, पुढे यायचं आहे. हिप्नॉटिझम मधील मित्रमंडळीसाठी सूचना आहे, मी तुमच्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडत आहे. जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून, जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून जागेवाशी सूचना देत नाही तोपर्यंत अजिबात कोणी जागा होणार नाही. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय तुमच्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय, आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत. मोबाईल तिथंच राहू दे. ऑपरेटिंगला कोण आहे तिथं? तुम्ही आहे ना ऑपरेटिंगला? तिथं मोबाईल ठेवलेलं लक्ष ठेवा फक्त. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय तुझ्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. माझ्या हाताकडे लक्ष केंद्रित कर. ज्यांच्या कपाळ स्पर्श केलं इकडे बघ, आणखी मी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. एक, दोन आणि तीन. झोप, एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत, एकदम गाढ झोप, एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत झोपे जा, एकदम गाढ झोपे जा.
एकदम शांत, एकदम गाढ आणि एकदम ज्यांच्यावर स्पर्श करतोय तुझ्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडत आहे. एक, दोन, संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स झालेलं आहे, एकदम रिलॅक्स झालेलं आहे. एक, दोन आणि तीन. शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, डीप स्लीप, शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत, एकदम रिलॅक्स, एकदम शांत, एकदम रिलॅक्स. इकडे घे त्याला, इकडे घे मुकेश, पडील त्याच्या अंगावर तू, इकडे उचलून घे त्याला. आणखी मी तुमच्या सर्वांच्या शरीरामध्ये हिप्नॉटिझम शक्ती सोडत आहे. आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे, आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. एक, आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. जोरात श्वास घेत राहा, जोरात श्वास सोडत राहा. हिप्नॉटिझम मधील सर्व मित्रमंडळींना सूचना आहे, खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे, श्वास घेत राहायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे. शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत. धनाजी गेलो होतो, एकदम रिलॅक्स, एकदम शांत, एकदम निवांत झोप, एकदम गाढ झोप. इकडे बघ, माझ्या उजव्या डोळ्यामध्ये बघ, एकटं बघत राहा. खोल श्वास घे, खोल श्वास सोड. इकडे बघ, खोल श्वास घे, खोल श्वास सोड, एकदम रिलॅक्स. आणखी मी तुझ्या शरीरामध्ये हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. डोळ्यात एकटं बघत राहा, एकटं बघत राहा, अजिबात घाबरू नकोस. खोल श्वास घे, खोल श्वास सोड. उजव्या डोळ्यात बघाय, खोल श्वास घे, खोल श्वास सोडत राहा. हात ढिला सोड, लूज सोड, खोल श्वास घे, लूज सोड की लूज. घाबरतोस काय? काय त्रास आहे तुला? जस तू हात ढिला सोड, रिलॅक्स. ज्यांच्यावर स्पर्श करतोय तुझ्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. एक, दोन, संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स होत चाललेलं आहे, एकदम रिलॅक्स होत चाललेलं आहे. एक, दोन, आणखी रिलॅक्स, आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. संपूर्ण शरीर मागं पुढे हलू लागलेलं आहे. ज्यांच्यावर स्पर्श केले त्यांच्यासाठी सूचना आहे, संपूर्ण शरीर मागं पुढे हलू लागलेलं आहे. एक, दोन, तीन. शांत झोपा, एकदम गाढ झोपा, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत. पाठीमागे झोप, खाली बसून शांत झोप, शांत झोप, एकदम गाढ झोप, खाली बसून शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप. आणखीन कोणाला यायचं आहे त्यांनी पटकन यायचं आहे. शशी कुठं आहे? सरांना घे. मंडळाचे दोन कार्यकर्ते घे की मग, मंडळाचे दोन कार्यकर्ते या मदतीसाठी. हा, धनाजी तिकडे लक्ष ठेवा. हा, एक एक बाजूला करा सगळ्यांना. खोल श्वास घेत राहायचा आहे, खोल श्वास सोडत राहायचा. माझ्या एक ते दहा अंकाबरोबर तुम्ही आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. आणखीन गाढ झोप यायला लागलेला आहे. एक, दोन, तीन. खोल श्वास घेत राहा, सोडत राहा. स्टेजवरील मित्रमंडळीसाठी जे हिप्नॉटिझम मधील मित्रमंडळ आहेत, सगळ्यांनी सरळ झोपायचं आहे. मी एक दोन तीन म्हणताच पाय वगैरे व्यवस्थित करून सरळ झोपायचा आहे. एक, दोन, तीन. चला पटकन व्यवस्थित सगळेजण सरळ झोपायचं आहे. एकामेकाला लाता न मारता व्यवस्थित झोपायचं आहे. कोणाच्याही तोंडावरती पाय वगैरे न ठेवता व्यवस्थित झोपायचं आहे. एक, दोन, तीन. चला पटकन सरळ झोपा. एका अंगावरती झोपायचं आहे सगळेजण. एक, दोन, तीन. पटकन व्यवस्थित झोपा. धनाजी धनाजी, इकडे एकदा स्टेजवरती उभारलं की खाली जायचं नाही, कोणतरी एक उभं राहा वरती. स्टेजच्या इथं बाजूला कोणीही थांबू नका, भरपूर जागा तुमच्यासाठी आहे इकडं. हा, ज्यांच्या का स्पर्श करतोय इकडं खोल श्वास घे. हा, माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. एकदम हात लूज, रिलॅक्स रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम सैल सोड, दिलं सोड हात. मी तुझ्या शरीरामध्ये आता हिप्नॉटिझम शक्ती सोडत आहे. उजव्या डोळ्यामध्ये एकटे बघत राहा, माझ्या डोळ्यामध्ये एकटे बघत राहा. आणखी मी तुझ्या शरीरामध्ये हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. डोळ्याच्या पापण्या अजिबात मिटायचे नाही, ते एकटे बघत राहायचं, एकटे बघत राहा. खोल श्वास घेत राहा, खोल श्वास सोडत राहा, खोल श्वास घेत राहा, खोल श्वास सोडत राहा, खोल श्वास घेत राहा, खोल श्वास सोडत राहा. शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम शांत, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम निवांत झोप, एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप. स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना आहे, व्यवस्थित एकदम रिलॅक्स झोपायचं आहे. दोन मिनिटं थांबा, तुला नंतर घेतो मी, दोन मिनिटं थांबा. हा, हिप्नॉटिझम मधील मित्रमंडळीसाठी सूचना आहे, दोन्ही हात सैल सोडायचे आहेत. एक दोन तीन. आवाज कमी करू नको शशी अजिबात. एक दोन तीन बाजूला करायचे दोन्ही हात. एक दोन तीन, चला पटकन. मी Rajendra sutar जे काही सूचना देत आहे त्या माझ्या प्रत्येक सूचना तुम्ही मनापासून पाळत आहात. तुमचा पूर्णपणे मनावरचा कंट्रोल संपलेला आहे. मी ज्या काही सूचना देत आहे, मी ज्या काही कमांड्स देत आहे त्याच कमांड्स तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो करत आहात. माझ्या प्रत्येक सूचना तुम्ही मनापासून पाळत आहात. तुम्ही अतिशय हुशार झालेला आहात. तुमच्यामधला कलाकार जागा झालेला आहे. अतिशय छान वाटायला लागलेला आहे, अतिशय मस्त वाटायला लागलेला आहे, अतिशय भारी वाटायला लागलेला आहे. एकदम शांत, संपूर्ण हात एकदम रिलॅक्स, संपूर्ण हात एकदम रिलॅक्स, एकदम शांत, एकदम निवांत झोपा. एकदम सैल सोड, ज्यांच्यावर स्पर्श केला एकदम सैल सोड, एकदम रिलॅक्स सोड. आता जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून जागेवर अशी सूचना देत नाही तोपर्यंत अजिबात जागे होणार नाहीत. जोपर्यंत मी तुम्हाला, शशी म्युझिक ऑफ कर, जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून जागेवर अशी सूचना देत नाही तोपर्यंत तुम्ही अजिबात जागे होणार नाहीत. आजूबाजूचा कोणताही आवाज तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करत नाही आहे, अजिबात कोणत्याही गोष्टी तुम्हाला त्रास करत नाही आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त माझा आवाज ऐकू येत आहे. पूर्णपणे एकदम रिलॅक्स, एकदम शांत, एकदम गाढ, एकदम रिलॅक्स, एकदम निवांत झोपा. आता स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना आहे, मी एक दोन तीन म्हणताच जागेवरती व्यवस्थित उभं राहायचं आहे. एक दोन तीन, उभं राहा व्यवस्थित, उभं राहा व्यवस्थित. ज्यांच्या स्पर्श केले उभं राहा व्यवस्थित, व्यवस्थित उभं राहा. ज्यांच्या स्पर्श केले उभं राहा व्यवस्थित, ज्यांच्या स्पर्श केले उभं राहा व्यवस्थित, ज्यांच्या स्पर्श केले उभं राहा व्यवस्थित. पटकन उभं राहायचं आहे. हा, स्टेजवर मित्रमंडळी सर्वांना सूचना आहे, उभं राहायचं आहे. एक दोन तीन, चला पटकन सगळेजण उभं राहा, उभं राहा पटकन, व्यवस्थित व्यवस्थित उभं राहायचं आहे.
व्यवस्थित उभा राहा, उभा राहा व्यवस्थित. अजिबात कोणी घाबरत नाही आहे. सगळ्यांना मस्त वाटत आहे, सगळ्यांना रिलॅक्स वाटत आहे. एकदम कॉन्फिडन्स अतिशय व्यवस्थित झालेला आहे तुझं शरीर. Wow, very good. ज्यांच्या स्पर्श केले तुझं संपूर्ण शरीर एकदम आर्मीवाल्यासारखं झालेलं आहे. एक दोन तीन, हाताची हालचाल कर, टाळी वाजवायचा. ज्यांच्या स्पर्श केलं टाळी वाजव, टाळी वाजव, टाळ्या वाजवायच्या, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरात टाळ्या वाजवायच्या, जोरात जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. चला स्टेजवर मित्रमंडळासाठी उभं राहा, उभं राहा, पटकन उभं राहायचं, सगळेजण उभं राहा, उभं राहा, पटकन व्यवस्थित उभं राहा, उभं राहा व्यवस्थित, उभं राहायचं, पटकन उभं राहायचं आहे, उभं राहायचं व्यवस्थित. स्टेजवर मित्रमंडळासाठी सूचना आहे, बाकीच्यांना फोकस करा, उभं करा. हा, तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती तुम्ही व्यवस्थित डान्स करायचा आहे. उभं राहा पटकन व्यवस्थित. हा, तुम्ही एक अतिशय चांगला कलाकार झालेला आहे, अतिशय छान, अतिशय मस्त वाटायला लागलेला आहे. वा, व्हेरी गुड, वंडरफुल. ज्यांच्यावर स्पर्श केलंय शांत उभं राहा, शांत उभं राहा, एकदम रिलॅक्स, अजिबात तुला भीती वाटत नाही, एकदम शांत, एकदम निवांत, अजिबात तोल जात नाही आहे, एकदम कॉन्फिडन्स आहे. तुझे दोन्ही हात पूर्णपणे सरळ झालेले आहेत, एकदम रिलॅक्स झालेले आहेत, नॉर्मल झालेला आहेस तू, पूर्णपणे नॉर्मल झालेला आहेस. हात सरळ सोड, सैल सोड हात, दोन्ही हात सैल सोड. हा, दोन्ही हाताची हालचाल व्यवस्थित नॉर्मल कर, एकदम रिलॅक्स सोड, अजिबात घाबरू नकोस, अजिबात घाबरू नकोस, एकदम रिलॅक्स, एकदम शांत, एकदम शांत. आता तुझ्यासाठी लेखानो नाचालाय, आमदारकीचे इलेक्शन आलंय. हा, आमदारकीला उभारणार आहे ना सगळेजण? ए हिरो उभारणार आहे की नाही? आवाज आला पाहिजे जोरात. एक दोन तीन, कोण कोण उभारणार आहे आमदारकीला? चला हात वर करा. दुसरा माईक कुठं आहे घ्या. हा हा, आमदार साहेब, तुम्ही इचलकरंजीचा आमदार झालेला आहे, हातात माईक घ्या. ज्यांच्या स्पर्श केले त्यांच्यासाठी सूचना आहे, प्रत्येकांना वर या आमदार साहेब, तुम्ही वर या, स्टेज वर या.
खालीच आहे बरोबर आहे, वर नको. लयच वर गेले का नाही मत कमी माहिती तो इकडे खाली आहे बरोबर आहे. लयच वर चढायला का नाही आमदार खाली घेतात आमदारला लगेच पहिला.
डीजे ऑपरेटर हो हा हो आमदार साहेब, काय म्हणता तुम्ही?
बोला की हो. काय नाही, हा व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित आहे?
होय.
यांना करूया का Hypnotize? इथं उभारलेले आहेत त्यांना, इकडे बाजूला उभारलेले आहेत त्यांना करूया. चला माझ्यासोबत चला, यांना करूया Hypnotize. उभारलेले आहेत ना, सांगून ऐकणं झाल्यात, आता काय करायचं यांना?
आमचं कुठलं ऐकणार आहे, तुमचं ऐकणार म्हणल्यावर
करूया की आता Hypnotize करूया त्यांना पण.
करून बघा की काय होते.
हा, सगळ्यांना झोपू काय? हा, त्यांना पण नाचूया की इकडं.
झोपून काय करताय? नाचवा की आमच्या संग.
चालू करू?
हा
चला, सगळ्यांच्या शरीरामध्ये आता मी हिप्नॉटिझम शक्ती सोडतोय. चालू करू काय हो?
चालू करा की.
हा, घराच म्हणाले की यांनी पण. आमदार साहेब, तुम्ही इचलकरंजीचा आमदार आहे, किती मतं पडल्यात हो तुम्हाला?
बोला की.
काय ते आता ते ह्याच्यावर बघा, जनतेवर सगळं निर्णय आहे.
जनतेवरती माईक जरा जवळ जरा हो.
जनतेवर सगळा निर्णय आहे, किती मतं पडत्यात काय आहे ते सगळं जनतेवरच ठरणार. आम्ही काय सांगू शकत नाही, कारण की जनता जर आपल्या जर आवडत असली तर डायरेक्ट निवडून आणतील आपल्याला.
किती किती मतं पडल्या तुम्हाला? स्टेजवरती चल जरा, स्टेजवरती,
स्टेजवरती
स्टेजवरती चल, स्टेजवरती. हा आमदार साहेब, तुमचं कोणत्याही राजकीय पक्षाशी देणं घेणं नाही आहे.
बोला की.
जे वास्तविक आहेत, कोणत्याही पक्ष असेल, तुमचं हा तुमच्या पक्षाचं चिन्ह आहे.
का समाजकार्य पहिल्यापासून करतोय मी, तुम्हाला सांगतो, माहिती करता तुमच्या सांगतो, समाजकार्य मी करतोय, त्यामुळे आमदार होणं हे शक्यच आहे मला, एवढं लक्षात ठेवा.
ऐका हो, तुम आमदार साहेब तुमचं नाव काय?
प्रथमेश शिंदे माझं नाव आहे.
प्रथमेश शिंदे साहेब,
बोला की.
तुम्ही आमदार झाले ना?
होय, आमदार झालो की.
हा, तुमचं चिन्ह होतं मस, पाण्यात बस.
बस कुठं बसू दे, पाण्यात काय करायला, पाण्यात घातलाय आमदारला काय?
अहो तुम्ही तुम्ही प्रचार केलाय त्या चिन्हावरती निवडून आलाय हो आमदार साहेब.
म्हशीवरती निवडून आले मी, म्हशीवर फिरवलं नाहीत मला.
अहो तुम्हाला लक्षात नाही आहे बघा, तुम्हाला आता तुम्ही हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे. डोळे उघडे असले तरी तुम्ही हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे. एक दोन तीन, डोळे उघडा. तुमची म्हस दाखवू काय? म्हस म्हस दाखवू?
दाखवा घेऊ.
हे बघा इथं साईडला थांबल्या ना, या या या
म्हस गोरे घेऊ एवढी कसं काय?
गोरी आहे. आणा जावा म्हशीला घेऊन या जावा, आणा जावा, आणा जावा म्हशीला, आणा जावा, आणा जावा, आणा जावा.
हे रेडा वाटायला येऊ तर
हा
आले बघा म्हस आपली.
म्हशीच्या अंगावर बस म्हटला की तुम्ही बसायला पाहिजे की म्हशीच्या अंगावर?
अहो रेडा वाटायला येऊ, मसून काय करू मी?
हा
रेडा वाटायला येऊ तर
अहो खरं म्हस म्हणून निवडून आलाय की तुम्ही याच्यावरती.
म्हस एवढी गोरी नसते हो, काय असते म्हस, सगळ्या जनतेला माहिती आहे की ते.
काळे असत्या मग बघून या जावा, कुठली दुसरी म्हस सापडते बघून या जावा, जावा. हा इकडे गेली.
बघा ती म्हस गेली बघा तिथं गेली, मागे गेली पळून. ते जरा आहे वर लेवल मध्ये होत,
धनाजी
त्याला बोलवून आणा लवकर, नाही पळून जाईल बघा कुठं.
धनाजी
चिन्ह आहे होते, त्यामुळे त्याला धरून आणा.
काय ते
ते चिन्ह आहे आपलं, म्हस चिन्ह आहे.
किती देत्या म्हस धार? ते
ते एक दिवसाला एक दहा बारा लिटर देते की हो, त्यांच्यावरच घर चालते हो, त्यामुळे ते पळून गेलं, त्यामुळे धरून आणा म्हणलं त्याला.
दहा बारा लिटर देत्या. असं झालं वय.
होय,
बर त्याला जाऊन आणता का तुम्ही मग?
ते गावलं नाही तर काय करू?
मग मग रेडा पण गेला की बाजूला, आणा जावं की त्याला तरी.
रेड्यावर बसून जाऊ काय? रेडा पण गेला. रेडा
हा
रेडा आला बघा आपला, गोट्यात बांधतोय याला.
बर, तुमच्या शा तुमच्या शापूरमध्ये तुम्ही काय काय बदल करणार?
येतो. काय बदल करायला लागत नाही, सगळं व्यवस्थित केले, रस्ते बिस्त सगळे डिवायडर बिवायडर सगळे झाल्यात.
हा,
त्यामुळे आपल्या इचलकरंजीचा विचार करायचा आपल्याला मेन.
काय करायचं आहे तेच शापूर इचलकरंजीतच आहे ना?
होय, म्हणजे जरा आमचं जरा कसं आहे माहिती आहे का, हे सगळं सुरळीत झाले, सगळं साहेबांनी केले हे सगळं डिवायडर तीन रस्ते बिस्त.
हा,
इचलकरंजी जरा सुधारायला पाहिजे बघा.
इचलकरंजी सुधारायला पाहिजे.
होय, सगळी व्यसनी झाल्या, त्यामुळे सुधारायला पाहिजे इचलकरंजी. पहिला सांगावली तुम्हाला, तुमच्या माहिती करता सांगतो, तुम्ही पण सुधारा.
आम्ही पण सुधरू, आम्ही कधी इचलकरंजीचं नाही आहे की
तुम तुम्ही कुठलं जरी असला तरी व्यसनाच्या आहारी जाऊ नका, हे माझं महत्व आहे.
असं म्हणायचं आहे. होय, जरा प्रबोधन करा की जरा शापूरकरांना खरंच गरज आहे प्रबोधनाची.
कशा कसलं प्रबोधन करायचं
अहो कसं आहे, पोरं जरा भांडत्यात, हे करत्यात.
बा? अहो त्या
कष्ट करा, पैसे कमवा, नाव कमवा, जगात तुमचं नाव होऊ द्या, अशा काही गोष्टी त्यांना जर असं भाषण करा की.
होय ते कष्ट करा खरं, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. व्यसनाच्या आहारी गेले की कष्ट पण वाया आणि पैसे पण वाया जातात.
आई वडिलांचं नाव कसं मिळवायचं किंवा जीवनामध्ये
आई वडिलांचं नाव पोरं कसं मिळवायला तुम्हाला ते माहितच आहे की दादा, कशाला विचारणार.
कसं मिळवायला कसं मिळवायल्यात
सगळं वाया घालून मावा खावा, असं गुटखा खावा, असंच की वाया चाललंय सगळं हे.
ऐकत नाहीत काय?
ऐकत नाहीत आई बाबाचे सगळं काय ऐकून जाता येत नाही.
बरं, एखादं गाणं येते का तुम्हाला? गाणं
गाणं कुठलं म्हणून सांगा की
जे तुम्हाला आवडते ते गाणं म्हणायचं, प्रचार करायचं का गाणं म्हणत असताना?
काय आता गाणं आठवण झाली हो आता.
बर, तुम्हाला इलेक्शन मध्ये जे काही तुम्ही मतं मागितलेला होता असा तसाच प्रचार पुन्हा एकदा तुम्हाला करायचा आहे.
हा
इथून तुम्हाला इकडे लक्ष द्या, पाठीमागपर्यंत जायचं आहे, मतं मागत जायचे आणि परत तिथनं इथं यायचं आहे एका मिनिटात. चला मुकेश मागे बोलत बोलत.
दादा हाय, माझं चिन्ह मस आहे, मी आमदारकीला उभारलेलो आहे, तरी मला मत करून निवडून द्या, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या माहिती करायला सांगतो, आमदार झालो की सगळं सुरळीत होणार, एवढं लक्षात ठेवा. रस्तं बिस्त घराचं पाणी बिनी सगळं सुरळीत करून देणार तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा. सांगितलो बघा, जनतेला आपल्या सांगितलो.
अहो ताई माई अक्कांच्या काही,
काही माया अक्का विचार पका पक्का, म्हशीला चिन्ह द्या आणि मला निवडून द्या, आमदारकीला उभारले, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या माहिती करता सांगा लागलोय.
अहो त्या ताई काय म्हणाल्यात माहितीये काय?
काय हो?
म्हशीचं दूध द्यायला लागणार दररोज एक लिटर.
देणार की सगळ्या घरात एक लिटर दूध पोच होणार, त्यासाठी आपल्याला निवडून द्यायला लागते.
किती किती म्हशी आहेत तुमच्याकडं?
आमच्याकडे चिन्ह एक म्हस आहे, गोट्यात बांधलेला दहा वारे असणार आहे मग.
मग पूर्ण शापूरकरांना पुरणार काय दूध तेवढं?
अहो पुरते की आपण अजून आणू दहा बारा, काय विषय आहे एवढा. आपल्याला जर निवडून दिली तर जनतेवर प्रेम करतो डायरेक्ट.
बर, इकडे या आता तुम्ही, या आता इथं शांत भरायचा. इकडे बघा माझ्या हाताकडं, एक दोन तीन, झोपा, एकदम शांत झोपा, एकदम रिलॅक्स झोपा. हा, ज्यांच्या स्पर्श केलाय आमदार कोण आहे, कोण झालेला आमदार? पटकन हात वर करायचा. एक दोन तीन. हा, तुमचं चिन्ह कुठलं आहे?
हत्ती.
हा, हातात तर माईक कुठला आहे?
हत्ती. हत्ती आहे.
हत्ती.
हम्म.
किती पायाचा हत्ती आहे?
चार.
चार आहे.
होय.
अहो ते शेजारची काकू म्हणाल ती आठ पायाचा हत्ती घेऊन आले म्हणून.
कोणती काकू?
शेजारची काकू.
कुठली काकू माहित नाही मला.
हो बघा, तुम्ही हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे, तुम्हाला आजूबाजूच काही जाणवणार नाही आहे. एक दोन तीन, डोळे उघड, डोळे उघड, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हो ही काकू ये वर ये.
ही कुठली काकू?
काकू बघ ती किती देखणी आहे काकू. काकूला मिशी आल्यात माहितीये काय तुला? हा काकू
काकू इकडे हा मी त्या काकू चांगली आहे की हो.
काकू चांगली आहे.
होय.
काकून इलेक्शन मध्ये पैसे तुमच्याकडनं घेतले, खरं मतदान मात्र का नाही इथल्या नगरसेवकालाच केले.
होय काय? काकू तसंच करते हो, सगळ्यांकडनं घ्यायचं आणि नंतर द्यायचं नाही.
पळून चालले की काकू, जवळ घ्या की, दणका द्या काकूला पाठीत, दणका द्या जरा पाठीत काकूला.
हो काकू
हा ऐक, हसायला होय, जरा आगावच आहे ना काकू.
काकू हसायला वाले. होय. होय.
आणि काय करते का काकू आगाऊपणा?
दुसऱ्यांचं घ्यायचं, आपलं काय.
असा आहे होय.
होय.
वर शांत बरा, डोळे बंद. कोणता आहे हो?
सरळ.
जुरळ. जवळ घ्या, जवळ माईक जवळ घ्या.
तोंडात घालू काय?
घाला की तोंडात आता, काय खाता का काय ओले का नो?
काय तुम्ही बोलायला आहे?
स्टेजवर या, स्टेजवर. हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडे ठेवून तू हे कार्यक्रम सादर करणार आहेस. आजूबाजूस काही जाणवणार नाहीये. एक दोन तीन, डोळे उघड. ये वर, ये वर इकडं. इथे एखादं स्टूल किंवा खुर्ची असलं तर जरा द्या साईडला, इथं उतरायला करा. हा ओ खासदार साहेब, माईक जरा जवळ धरा की.
बोला की. तोंडात घालू काय?
अहो जवळ धरा, आवाज आला पाहिजे.
हा बोला.
हा काय म्हणताय, तुमचं चिन्ह कोणतं?
बोला की. झुरळ.
झुरळ. मग तुम्ही काय लोकांच्या घरातले झुरळ मारायला जाता? हा
होय, तुम्हाला आता का आलं?
काय ते?
जाते मारला रोज.
मग आता तुम्हाला तुमचा प्रचार करायचा आहे, प्रचार.
हा.
हा तुम्हाला मतदान पाहिजे असेल तर ना प्रचार करायचा आहे.
करणार की.
हा चला, प्रचार करायचा आहे. एक दोन तीन स्टार्ट.
काय बोल?
प्रचार. चिन्ह तुमचं झुरळ आहे, मतदान मागायचं आहे.
मारायचं काय मारायचं?
काय मागायचं मग? काय करता, झुरळ वेचून आणता सा?
जाऊ का वेचाला?
हा ओके,
जाऊ काय?
जाऊन या, जावा. तिथं झुरळ पडल्यात बघा पाठीमागे इथनं. हा बघा इकडे बघा, लक्ष द्या.
हा.
इथनं झुरळ वेचून तिकडून घेऊन यायचं आणि एक एक झुरळ हातानं मारत जायचं, माईक टाकायचं नाही, नाहीतर ते डीजे वाला तुझ्या घराला येणार बघू द्या.
हा. हा. नाही. हा. हा.
हा हा व्यवस्थित जा, आवाज काढत जायचं. झुरळाचा आवाज कसा येतोय?
माहित नाही.
हा मग मांजराचा आवाज काढत जा झुरळ मारताना.
अरे मोठं सुरू आलं पायाखाली, पायाखाली मोठं सुरू आलं, आलं चावते चावते. हळू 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 हळू.
अजून आलं नाही.
आलं आवाज कुठे येईना की मांजराचा?
नाही नाही.
मोठ्यानं घेऊन ये, घेऊन ये, खिशात घालून घेऊन ये, जे काय सापडतंय ते घेऊन ये,
एकच गावली हो.
घेऊन ये, घेऊन ये, जे काय सापडलंय ना ते घेऊन ये. आता सगळेजण निवडून आलेला आहे आणि सगळेजण आमदार खासदार झालेला आहे आणि तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे. त्या गाण्यावरती व्यवस्थित डान्स करायचा आहे. तुम्ही डान्सर झालेले आहे. एक दोन तीन, सगळेजण व्यवस्थित डान्स करायचा आहे. हा, ज्यांच्या हातात माईक आहे ते माईक घे मुकेश. तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती व्यवस्थित डान्स करायचा आहे. सगळेजण व्यवस्थित डान्स करायचा आहे. एक दोन तीन डान्स. सगळेजण शहापूरमध्ये जेवले नाहीत असं वाटायलंय मला. आणि हिप्नॉटिझम मधील मित्रमंडळीसाठी सूचना आहे, सगळ्यांना तुम्ही जेवला का या गाण्यावरती व्यवस्थित डान्स करायचा आहे. सगळेजण, शशी एक मिनिट, सगळेजण आता बाई होणार आहे. हा. एक दोन तीन, सगळेजण बाई झालेले आहे. इशारा करा बाई. आहा, किती छान दिसताय बायानो. मेकअप करायचा का बाई? मेकअप करायचा आहे बाईंना जरा साडी द्या, मेकअपचं सामान द्या. देऊ का हो बाई?
लवकर लवकर द्या.
आवाज तुमचा बाईसारखा होणार आहे. एक दोन तीन, बाईच्या आवाजात.
लवकर द्या हो.
हा ओ बाई, स्टेजच्या खाली उभारलेले आहात तुम्ही. आता डोळे उघडे ठेवून कार्यक्रम सादर करणार आहात. एक दोन तीन, डोळे उघडा. स्टेजच्या खाली आहे त्यांच्यासाठी सूचना, डोळे उघड. हा, इकडे या बाई. हा, तुम्हाला काय मेकअपचं सामान देऊ?
काय करायला?
इकडे या. बाईच्या आवाजात व्यवस्थित कार्यक्रम सादर करायचा बाई. एक दोन तीन, व्यवस्थित एकदम बाई झालेला आहे. बाईच्या आवाजात व्यवस्थित कार्यक्रम सादर करायचा आहे.
तुम्हाला डान्स करायचा आहे, बाईच्या आवाजात बोलायचं आहे. एक दोन तीन बाई झालेला आहे तुम्ही.
अगं बाई, डान्स करायचं की गं बाई, डान्स करूया आपण, चालते.
करतासा. तुमचं नाव काय बाई?
शाला काकू.
शाला काकू. रसिक प्रेक्षकांना सूचना आहे, या
पहिल्यापासून आपल्याला काकून ओळखते.
बाई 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 दोन दोन मिनिटं थांबा, प्रेक्षकांना एक सूचना द्यायची आहे.
तुमचं काम करून सगळं मला विचार.
हा हा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा हो. रसिक प्रेक्षकांना सूचना आहे, या जा- कार्यक्रमामध्ये कोणत्याही व्यक्तीचा, कोणत्याही जाती धर्माचा किंवा कोणत्याही पक्षाचा जर संबंध आला तर तो केवळ विनोदाचा भाग म्हणून घ्यायचा आहे. आमचा कोणताही हेतू नाही कोणत्याही पक्षाचा किंवा कोणत्याही धर्माचा किंवा कोणत्याही व्यक्तीचं इथं मन दुखवायचं आहे. हा कार्यक्रम पूर्णपणे विनोदाच्या हेतूने इथं घेतला जाणार आहे, त्यामुळे कोणीही नंतर आक्षेप घेतलेला आम्हाला चालणार नाही आहे. त्यामुळे अतिशय आनंदानं हा कार्यक्रम तुम्ही एन्जॉय करा. आणि जर कोणाचं गल्लीतलं वगैरे चुकून नाव आलं असेल तर तो तुमचं जाणून बुजून ते कोणीच नाव घेत नसतात, ऐकलेलं काही गोष्टी असतात तेच बडबडत असतात, त्यामुळे कोणीही त्या गोष्टी मनावरती घेऊ नका. हा बाई, तुमचं नाव काय?
शाला काकू.
शाला काकू. बाई तुमचं नाव काय हो?
आमचे नाव
तुझं नाव का नाही बाई? इकडे ये बाई, गुबगुबी दिसायला जरासं व्यवस्थित उभं राहा. तुझं नाव का नाही आता पुष्प पुष्पाबाई आहे.
माझे नाव पुष्पाबाई.
जरा लाजून दाखवा बाई. हा सगळ्यांना आता मी एक दोन तीन म्हटल्यावर लाजून दाखवायचं आहे. हा एक दोन तीन, चला.
अगं बाई,
इशारा करायचा आहे. इशारा करायचा आहे. इशारा करा. तुमचा होणारा नवरा समोर उभा आहे.
नवरा गेलाय दारू प्यायला.
प्यायला गेलाय.
होय, त्याची काय धन नुसता दारूच मरत्या बघा.
हातभट्टी पितय काय काय पितय?
ते काय हात बट्टी चालू, सगळी ब्रँड चालू.
बाई जरा डोळ उघडा. तुमचा इथं नवरा कोण दिसतोय त्यांना इथं घेऊन या, जावा.
नवरा गेलाय दारू प्यायला, तुमच्या माहिती करता सांगा लागले, सारखं सारखं विचारू नका कोण आहे.
इथं बघा की दारू पिऊन येऊन थांबला असेल, गेला असेल.
तो येत नाही, बारा वाजता डायरेक्ट येतोय.
डायरेक्ट येते काय शशी? आता.